काय कसरत सुरू आहे हे बघा,
बघ यांचे पाय स्लिप होतात.
हे बघा, ए बघा, ए आता किरवी मिळाली आपल्याला. हे झाली भवानी आपली. हे बापरे बापरे, बघा अंगडा बघितलं. हे बघा, हे खेकडा बघा, बाप रे बाप, यही चीज चाहिए था भाई हमें. हे बघा, हे बघ नाग आहे तो, साप आहे बघ. हे त्याला हाकलं वा, यायचं पाय बाणसाब आहे.
बाण सापाय तो दादा.
अरे पण लाग ही तो चावेल, मला भीती वाटते. हा काय बाणसाब, हा बघा कॅमेरा दाखव. हे बघा, प्रतीक आमचा चॅम्पियन आहे.
70 किलोचा.
हा बघा, 70 किलोचा खेकडा आहे आमच्याकडे. हा बघा, चाले गेला. याला आम्ही सोडून देतो कारण ते छोटे खेकडे आहेत. हे बघा इथं. हे बघा
तुम्ही बघा कशी कसरत करतायत वरती येण्यासाठी, कारण की आम्ही वाट चुकलोय.
किती गिरव्या भेटल्यात आम्हाला खेकडे. नाही. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं कोकणी बाल्यामध्ये स्वागत आहे. आणि या पावसात, एवढ्या भर पावसात आम्ही आता चाललोय खेकडे पकडायला.
करून घे. अडकतो मध्ये.
आणि आम्ही घरातून निघालो तेव्हा पावसाचा काही थेंब नव्हता. आणि प्रसाद आणि परेश म्हणजे बाबू आणि आमचा विठू व गाडी चालवत आहेत आणि आम्ही चाललोय. आता प्रतीक कुठे गेलाय देवाला माहिती. अरे यार, ते घरी निघाले.
हा ते इकडं.
नाही नाही, घरी नाही.
ए गेला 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 गेली गेली गेली
हाय हाय.
गेली वाटत.
गेली गेली. छत्रीची अळंबी झाले.
मोबाईल बंद केला. चला काय फास्ट घेतोस?
मोबाईल बंद केला. अरे फास्ट नाही आहे बाबू गाडी, किती स्लो आहे.
आज तर पहिली मुवमेंट ट्रिप आहे.
नमस्कार. आणि आता इकडे तुम्ही पाऊस बघू शकता, हे शिंतोडे उडत आहेत. आणि आम्ही या भर पावसात आपण आता खेकडे पकडायला आलोय रात्रीचे. आणि रात्रीचे आता एक 9:30 झालेत, 9 9:30. आता आपण हे बघा रानातून वाट काढत चाललेलो आहोत. अरे मला घ्या, आम्ही मुंबईचे, तुम्ही मेले ना गावचं. ठीक आहे, हा इकडे तिकडे पुढे दाखव. हा दाखव. हे बघा, हे प्रतीक आहे, बाबू आहे, पप्पा आहेत आणि इकडे पाठीमागे विटे आहे. हे बघा, आणि आपण चाललोय. हे बघा, हे खैराची झाडं आहेत, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते. त्यांना काटे असतात खैराच्या झाडांना, त्यामुळे जपून. हे बघा, आता आम्ही रात्रीच्या जंगलातून चाललोय. हे बघा, इथे यायला साधारणतः आम्ही 3-4 किलोमीटर ड्रायव्हिंग करून आलोय. म्हणजे जी पायवाट असते त्यांनी गाडी चालवत आलोय आम्ही. आणि आमच्या गाड्या आम्ही वरती लावल्यात, टू व्हीलर. नशीब मी सोनपरीला आणली नाही, कारण जागाच नव्हती. आणि ही पायवाट आहे हे, आणि पप्पांना बरोबर माहिती आहे पायवाट कुठली आहे ती. आणि आम्ही आता चाललोय ना, तसंच आम्हाला परत यायचं आहे. आणि हा लिंबाचा पर्या म्हणून फेमस आहे ना रे. ओ लिंबाचा पर्या ना, ओ बाप्पा, लिंबूचा पर्या. हा तिकडे आपण चाललेलो आहोत आता. इकडे वाट आहे का की खालच्या साईडला आहे? चुकलो आम्ही, चकवा लागला. हा बघा, या साईडने वाट, इकडून आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर, म्हणजे दिवसा तुम्हाला जी वाट दिसते ते रात्री दिसेलच असं नाही, तुम्हाला चकवा लागू शकतो. आणि मागच्या वेळेला आम्हाला लागलेला आहे. अरे बघा, हे बघ वेल आहे, काटेरी वेली पण असतात आणि त्या खूप म्हणजे बोलतात ना ते दुबऱ्या वेली म्हणतात, म्हणजे त्यांचा काटा लागला तर जखम जी होते ना ती लवकर बरी होत नाही. हे परत इकडे जंगल आलं. चला, आणि आता आपण चाललोय. हे बघा, पर्याचा आवाज ऐकायला येतोय खाली, लिंबीचा पर्या. आणि आता पर्या सुरू झालाय. हे बघा पाणी बघा, आणि पाणी थोडंसं गढूळ आहे त्यामुळे हे बघा, हे आराम आता कुठे?
थांबा, हा बघा, हा बघा, हा बघा.
नाही नाही, गेला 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 तो आतमध्ये गेला.
नाही भेटल, काढू काय?
नाही गेला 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 आतमध्ये तो,
नाही नाही भेटणार. हा बघा, सुरत नको.
गेला तो आतमध्ये.
भवानी झाली होती त्याच्यापासून, गेला वाटतं.
नाही नाही सोडा.
लाईट
हे बघा, ए बघा, ए आता किरवी मिळाली आपल्याला. हे झाली भवानी आपली. ए मग सावकाश आहे. आणि इकडे बाहेर आल्यात किरव्या, या साईडला वगैरे पण लक्षात ठेवा. आता थोडं म्हणजे बोलतात ना असं, अजून पाणी कसं हे नाही झालं बिळापर्यंत. हे बघ, हे बघ, गेली बघ, बिळावर आहेत किरव्या आता. आणि झाल्या वाटतं ते, म्हणजे येऊन गेल्यात बऱ्यापैकी. हे बघा, आता प्रतीकला मिळाले. हा इथे, अरे बाप रे बाप, थांबा
काढली.
आता बिळावर आहेत रे किरव्या मोठे मिळाले का?
मोठीच आहे. तसे थांबा बाबा, हे पिकं नाही केलं, हे कर थांबा, हे थांबा, तुम्ही हात नका घालू, काय हात नका घालू, ही दगडी ती काय थांबा
घालू का? पकडलेस काय?
थांब, तिला नाही सोड.
ए ओ थांबा, हे
बॅटरी
काका बाजूला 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 बाजूला, मी काढतो तिला बरोबर.
बॅटरी हे कर, बॅटरी हे कर, हे घे हे घे
दादा थांब थांबा काका,
बॅटरी सोडायला
हे घे ह्याच्यावर तुम्ही काय हात काढा.
तुम्ही हात काढा, मी काढतो. मोठी आहे रे. थांबा थांबा.
आता हे बघा कसरती बघा, हा हा खेकडे पकडायला. आणि प्रत्येकने ऑलमोस्ट अर्धा
विट्टू विट्टू, माझ्या बोटाच्या इथे बरोबर तलवार घाल.
विटू आण.
ए हात काढा, हात काढा तुम्ही.
म्हणजे तलवार म्हणजे एक ही पकडण्यासाठी बनवलेली असते एक.
हा अण्णा काका थांबा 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 माझ्याकडे. हां अशी धरा, अशी धरा, वर काढा, वर करा, हा अशीच वर करा, हा करा वर, हा करा.
हे बघा, आणि ही
थांबा थांबा दादा, नाही थांबा थांबा थांबा, करा वर.
हे बघा,
हा करा, शाबास. थांबा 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 दादा, जरा थांबा, मी सांगेन तेव्हा करा. हा येऊ दे, हॅलो हॅलो, हा अरे हात आहे.
बाप रे बाप, हे बघा अंगडा बघितलं, हे बघा हे खेकडा बघा, बाप रे बाप, यही चीज चाहिए था भाई हमें.
ए थांबा, हा
हे बघा,
विटू चालेल.
हा हा थांब, पाठवतोय रे.
बाप रे बाप, हे दाखव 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 हाताला दाखव, हे बघा, हा बाप रे बाप, सावले.
अरे वरती आहेत भाव.
ए बघ नाग आहे तो, साप आहे बघ. हे थांब बघा, बस पाणसाप आहे, बापरे बघा, हे त्याला हाकलं वा, यायचं पाय पाणसाप आहे.
पान अरे पान साप आहे तो दादा,
अरे पण लाग ही तो चावेला मला भीती वाटते.
कुठं आहे तू? कुठं आहे?
हा काय पाणसाप, हा बघा,
मारू नका मारू नका,
हा
ओ नका, हा काय, हा काय याला,
कोणता कुठं आहे?
हा काय पाणसाप.
जाऊ दे दगडे.
आम्हाला पाणसाप भेटला. ए थांबे थांबे, इथं होती वाटतं.
माझी बॅटरी दिसली
ए बॅटरी घ्या, बॅटरी घ्या.
तरी सोडली नाही तिला बघ.
पाणी म्हणजे बघा, हे आता किरव्या ना म्हणजे बोलतात ना खेकडे आता बिळावर आहेत, त्यामुळे खूप कसरत होते. थांब जरा दाखव.
बिला
मग खेकडे आता बिळावर आहेत, त्यामुळे थोडंसं जपून. आणि जिवाळे पण असतात, म्हणजे बोलतात ना हे पाणसाप वगैरे.
अरे
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, दिसली. आईचा खो त्याच्यात गेली रे सगळी, मोठी होती.
त्याच्यात तू आतमध्ये गेली मला दिसते
हा गेली गेली. ए तुम्ही एकदम पुढे, प्रत्येक पुढे नको, लांबून लांबून हे मार.
लांबून ना मला आता मला पण लगेच पुढ्यात आला पाहिजे बघ जाईल ते.
हे बघा,
बघा.
असं दाखवायचं आहे इथं, याला दाखव मला व्हिडिओ असं.
लगेच द्या दाखव.
हा हे घे, माझ्याकडे दाखव. हा इथे दाखव, कॅमेरा दाखव.
हो ना.
हे बघा,
धर.
प्रतीक आमचा चॅम्पियन आहे.
आपला वेळ गेला.
वेळ गेला, वेळ गेला. म्हणजे साधारणतः 6, 6:15 साडेसहाच्या मध्ये खेकडे ना बाहेर येतात आपलं खाणं खायला.
हा
त्यावेळेला खेकडे पकडायला यायचं आणि त्यानंतर ना बिळावर जातात, म्हणजे बिळावर असतात किंवा बिळात जातात.
पण ते पण नाही. थांबा हो भाऊजी थांबा.
आम्ही त्या छोट्या पराला गेलो होतो, पण तिथे खेकडे मिळाले नाही, कारण पाणी पण गढूळ होतं आणि जे खेकडे होते ते बिळावर होते, त्यामुळे खूप कसरत होते. पण तुम्हाला जर खेकडे पकडायला जायचं असेल तर साधारणतः 6, 6:30 हा टाईम म्हणजे हा वेळ योग्य आहे, त्यावेळेतच जा, जेणेकरून खेकडे जे असतात ते आपलं म्हणजे बोलतात ना खाणं खायला बाहेर निघालेले असतात, त्यावेळेला त्यांना पकडणं इझी होतं. पण आता थोडीशी आम्हाला कसरत करायला लागणार, फक्त तुमच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवतोय, त्यासाठी आम्ही खास आता अभि 9:30-10 वाजता आम्ही जंगलात आलोय. हे बघा अजून पण हे बघू शकता तुम्ही, हे बघा इथपर्यंत अजून पण आम्हाला कुठेही हे दिसलेलं नाहीये, फक्त आवाज येतोय पर्याचा. दुसऱ्या मोठ्या पर्याला आम्ही निघालोय. पर्या म्हणजे एक छोटीशी नदी असेल ते. हा हे बघा आता आम्ही खाली उतरलो आणि तिकडे कुठेतरी ते हे आहे. चला मग तिकडचा मी सविस्तर व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहते. चला तर पुढील आता व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत धन्यवाद.
काय नको काय मोठा ये.
तो काय मोठा आहे अरे प्रतीक,
अरे आता ये, आता ठीक आहे नाही.
हे बघा काय कसरत सुरू आहे, हे बघा.
भाऊजी तुम्ही अब यांचे पाय स्लिप होत आहेत.
बरं थांबा कुठ,
आणि माझ्याकडे दाखवा, माझ्या छोटा मेवणा येतोय.
हा बघा छोटा मेवणा येतोय वर, मोठा मेवणा, छोटा मेवणा, आणि मला लावली नाही धंद्याला. मी त्यांना सांगतो सगळ्या सारे अगदी सिंपल पाऱ्यामध्ये घेऊन जा मला, आणि ती आणि लिटरली आणली नाही कुठे, देवाला माहिती.
माझी गड्डी बघ बाबू.
अरे
अरे काय धरू हे बघ इकडे बघ.
थांब थांब थांब
अरे यार, आणि खाली
अरे इकडे बघ, पोझिशन बघ,
भाऊजी इथे दाखवा.
पोझिशन बघा भाऊजी.
हे बघा.
बाबू पोझिशन बघ माझी.
अरे बापरे, हळू आम्ही तिकडून वरून आलो खाली.
चला.
हे आता म्हणजे हा कातळ आहे, म्हणजे काळा दगड आहे, त्यामुळे सावकाश. आणि यातून आपण पायवाट काढत.
ये तुम्ही इथं बसा.
आणि खेकडे बऱ्यापैकी आता बिळात गेलेत.
धरायला
हा हा हे बघा, हा एक खेकडा. ए दाखवा मला, दाखवा मला, मला दाखवा. हा हे बघा, हा खेकडा भेटलाय.
सावकाश सावकाश खाली बस.
सावकाश थांब प्रतीक.
दोन्ही का कमी करणार.
हे पाण्यात नाही येऊ नका.
थांबा 2 मिनिट.
पाण्यात नाही का? उलट्या आला ना की असं मारायला येतं.
हे बघा, पकड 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 पकड. हा
भेटला काय?
हा भेटला. दाखव मला, पकडल्यानंतर व्हिडिओ दाखव मला.
भेटली.
हा दाखव. हे बघा, छोटे मोठे होईना, म्हणजे आता ते कसं पळतायत बघून. खेकडे पोरं सोडणारे गेले आता, पोरं सोडून. म्हणजे पोरं सोडायला खेकडे येतात ना, ते खेकडे आता पोरं सोडून गेले, म्हणजे ते आता नाही मिळत.
खाली नारळीची बाग आहे ना,
हा गेला तो.
बरं भीतीच होती.
नारळीची बाग आहे ना.
थांबा जरा, तिकडे प्रतीकला खेकडा मिळालाय. थांबा, मी सावकाश येतोय. अरे बाप रे बाप.
दोन्ही कुठल्या गावल्या हातात सुटणारी पण आणि मोठी पण.
हा हे बघ,
हा
हे बघ, वाव, हे बघा, दोन दोन खेकडे आहेत.
दोन्ही गावल्या,
हे बघा.
दोन्ही गावल्या. अरे ती इकडे होत्या, मग ही बारकी गेली हातातून, तिला मोठी पकडता पकडता मग दगड उलटली का दोघी इकडे आले.
हा हा एकत्र होते
नाही एकत्र नव्हतं, एकच वरती पकडले.
नाही बघ, बाप रे बाप, दिसते काय तिकडे? तिकडे दिसते का? फुल खाली हे आहे, खाली धबधबा आहे तो. हे बघा, आणि इकडे खाली खाली पूर्ण असा तिकडे धबधबा आहे. दाखव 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 दाखव.
सोडून द्यायचे तिला.
सोडून देतात असे छोटे खेकडे.
याला काय वाजले
नंतर या पकडायला परत पप्पांना घेऊन. इथून आपण स्टार्ट केला होता, इथून तिकडून वरून स्टार्ट केला ना आपण, वरून आलो तिकडून.
हा
सावकाश सावकाश हळूवार अशी पावलं टाकत आम्ही पुढे चाललोय.
असं माझा तलवार आणि बाबू भेटली होती.
हे बघ,
तेवढी जायचं पण मोठी होती.
हे बघा, हा ह्याच्यात मिळणार, ती मिळणार.
छोटी असं वाटतंय.
हे बघा,
थांबा, पुढे जाते ती बस तिथे. आहे काय
असणार असणार.
तिकडे अशी पुढे येते ती. बॅटरी नाही आली.
पाण्यात आहे आतमध्ये किरव्या, बिळावर म्हणण्यापेक्षा ते इथे मिळायला पाहिजे ते यार. याला कुठे कुठे किरवीच नाही अजिबात.
तुम्ही टाकला सगळ्या पंचायतले पोटली भरून
कुठे? हे बघ, हे बघ,
लय लहान आहे रे.
हे बघा, हे लहान आहे. आता ही किरवी, हे आता आम्ही किरवी बोलतो छोट्या खेकड्यांना आम्ही, आणि आता आम्ही सोडून देतोय.
सोडून दे सोडून.
हे बघा गेली तिकडे,
जा गेले तो आपली जिंदगी.
जिले आपली जिंदगी. हे हळू यार.
भरपूर मासे पण मारायला
हा
बारकी बारकी माले.
आपल्याकडे ना गणपतीच करायला पाहिजे आपण. गणपती येतो ना मागच्या वेळेसारखा.
काहीच दिसत नाही. 70 किलोचा आहे.
हा बघा 70 किलोचा खेकडा आहे आमच्याकडे. हा बघा चाले गेला.
रात्रीच खेळ चाले.
याला आम्ही सोडून देतो कारण ते छोटे खेकडे आहेत.
त्यांना लाईट पेटवा.
हे बघायचे
कुठे आहेत काय?
आम्ही खेकडे शोधतोय, कमी मिळाले, पण एक मेहनत काय आहे ना ती तुम्हाला समजली असेल. एवढ्या जंगलातून वाट काढत या पर्यावरण नदीकडे यायचं, जिथे पाणी आहे तिकडे, आणि खेकडे पकडायचे. खरंच मेहनतीचं काम आहे आणि हे आम्ही लहानपणी खूप जगलोय, त्यामुळे ह्या आठवणी आम्ही विसरू शकत नाही आणि त्या आठवणी जगायला आम्ही कायम आमच्या गावाकडे येतो. आणि हे म्हणजे बोलतात ना, ज्या वेळेला सीझन असतो त्याच वेळेला ह्या गोष्टी असतात आणि त्याची मजा काही औरच असते. वा,
थांबूया का जरा?
हे थांबा थांबा आता प्रतीक थांब जरा.
का जाऊ ना कांदा चालू आहे, चालू आहे.
नाही तू तू म्हणजे बघ आमचा बल्ब पाण्यात पडलाय. तू म्हणजे एखादं कार्याचं नाही केलं बाब्या, म्हणजे असं कधी होणार आहे? धडपड आहे बाब्या. थांब जरा, थांब आता गप्प.
जरा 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 नशी ही पिशवी नाही गेली. हे सुटलं, हे सुटलं.
अरे कुठे गेले?
आतल्या पिशवीतले हे दाखव.
अरे हे गेले कुठे? किरव्या म्हणजे खेकडे आम्हाला खूप कमी सापडलेत, पण मेहनत आमची खूप झाले. आणि आता इथे वरून आता कसं जायचंय देवाला माहिती. हे पहिले गेलो तिथूनच चला ना
तू
इट्या, जिथे आलो होतो तिथूनच चला.
चला. हा दुखी झाला म्हणजे आहे.
चला हे बघा,
बाबा माझ्या पाया उभून आले.
तिकडे झाली.
दे प्रति रात्री तुम्ही जा.
आमची आमची गँग, आमची गँग आता पुढे चालले. चला आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय.
आता एवढी वाट आहे.
हाय ना, वाट आहे, घसरू नका ना आता खाली डायरेक्ट
मग हे बघा.
इथनं बघा.
डायरेक्ट नदीत. हाय हाय,
माझा ब्लॉक पडलं पाणी.
पाणी फोडून टाकला बल्ब त्याने.
कुठं आहे?
आता नका चार्जिंगला लावणं तर घरात स्फोट होईल. अरे सत्याकला असा.
ते बघा इकडे हा पर्या.
हे बघ.
आम्ही आता जस्ट तिथून पर्यातून बाहेर आलोय आणि आम्ही आता निघालोय घरी. आता कशा कुठल्या वाटेने आम्ही आलो होतो आम्हाला ठाऊक नाही.
जरा वाट
हे बाई, हा ही वाट नाही हा.
हा ये.
हो पप्पा ती नाही.
ती वाट पुढे आहे रे.
नाही, आपण जी वाट आली ती पुढे आली.
हे बघा काय,
तुम्ही बघा कशी कसरत करतायत वरती येण्यासाठी, कारण की आम्ही वाट चुकलोय.
अरे यार नाही सटकलं ना सरळ खाली आहे मी. बापरे बाप.
इथे द्या पाय, इथे द्या, इथे.
कशावर? या जाळीवर.
हा जाई द्या.
दे झाली.
थांबा मी उभं राहतो. हा ह्या झाडाला धरा, या माझ्या पायाला धरा,
अलगद दे, अलगद, वजन नाही सोडायचं. अलगद जा.
पायाला धरू नका मला घ्याल. या हात द्या.
हे बघा, अरे बाबा
हा कोणाशी बोलतोय? हे भेटू
इथे आहे भाऊजी, हा बघा.
अरे ती पोचले. खेकड्यांची आमची पिशवी आहे ही.
हा वरती जावा, वरती जावा भाऊजी.
दाखव आम्हाला.
आणि हे बघा प्रतीक येतोय, प्रतीक येतोय.
ना पाय स्लिप होईल.
आता मी चाललो वरती. हे बघा आहोत किती गिरव्या भेटल्यात आम्हाला. <laughs> खेकडे
पडले वाटतं.
नाही. हे बघा, हे मेलं रे
ते मान्य घुसवली ना आतमध्ये.
हा ना. हे बघा एवढे कमी किरवे आहेत पण हे बघा. हे बघा, हे बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत धन्यवाद.